राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 2 दिवस झाला आपण एक व्हिडिओ बनवला होता. लवकरच तो आनंदाचा दिवस उजाडल आणि आज तो आनंदाचा दिवस उजाडला मित्रांनो. आणि तो आनंदाचा दिवस मला पाय भेटला ना केवळ आपल्या सर्वांमुळं. मित्रांनो, आज आमचं 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालं आणि आमचं 10,000 सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल झाल्याबद्दल आमच्या सगळ्या मित्रपरिवाराचा, बंधू भगिनींचा मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानितो. मित्रांनो, हे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला मला एक दिवस नाही लागला, 2 दिवस नाही लागलं, 2 महिनेसुद्धा नाही लागलं, 1 वर्षसुद्धा नाही लागला. तर ह्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागली. यासाठी मित्रांनो कंप्लीट 1.5 वर्ष लागला आणि या 1.5 वर्षाच्या काळात एक एक करून थेंबे थेंबे तळे साचे या पद्धतीनं म्या हे सगळं 10,000 सबस्क्रायबरांचा आमचा परिवार तयार केला. आज हे 10,000 सबस्क्रायबर म्हणजे आमचा मित्रपरिवारच नाही तर आमच्या घरातील कुटुंबाप्रमाणेच हा आमचा एक परिवार आहे मित्रांनो. असो मित्रांनो, असाच सपोर्ट आम्हाला इथून पुढे देत चला. आणि एक अभिमान असा वाटत आहे ना मित्रांनो, का माझ्याच मातृभाषेत, माझ्याच मातृभूमीत आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये मी हे सगळं काम करू शकलो आतापर्यंत. 10च नाही मित्रांनो, यापुढं कितीही होऊ शकतात, कितीही परिवार जमा होईल, वेळोवेळी त्या सगळ्या परिवाराचा मी आभार मानत राहणारच आहे. आणि आपल्या मायबोलीचा अभिमान आहे, आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे, या मराठी मातेचा अभिमान आहे मित्रांनो. आणि आपल्या मराठी माणसांना एवढा आजपर्यंत आम्हाला सपोर्ट केला तर आमचा पण ध्येय असं आहे मित्रांनो का प्रामाणिकपणा, इनामदारीनं काम करीत राहायचा आणि ज्या ज्या आपल्या मराठी बांधवाला अडचण येईल ती प्रत्येक वेळेस सोडवत राहायची. आजपर्यंत अनेकांच्या अडचणी आम्ही दूर केल्या आणि करत राहणार. ज्या आम्हाला माहीत आहेत त्या आम्ही अनेक मित्रांना सांगत राहू. तर चला, आजचा प्रवास म्हणजे असा झाला. आजपर्यंत हा आनंदाचा दिवस पण उजाडला, आपलं 10,000 सबस्क्रायबर पण पूर्ण झालं. आपण यूट्यूबचं 2 पेमेंट पण घेतलं, तो पण व्हिडिओ बनवला होता. पण त्या व्हिडिओमध्ये मी काही वेळेस काही गोष्टी नव्हत्या सांगितल्या. असो मित्रांनो, नक्कीच वेळ आली तर पुढं सांगणारच आहे. आपल्या मित्रांपासून काही गोष्टी लपवल्या जाणार नाही. तर मित्रांनो, आमच्या यूट्यूबर मित्रांसाठी एक प्रेरणा म्हणून, एक उत्साह म्हणून, एक मोटिवेशन म्हणून मी सांगू इच्छितो की कोणतीही गोष्टीची सुरुवात करताना शेवटी हळूहळूच होते. सुरुवात कधी कधी वाईट होते आणि शेवट मात्र चांगलं होतोय. फक्त आपण मेहनत आणि कष्ट, आपल्या कष्टावर आपण ठाम राहिलं पाहिजे, आपल्या मेहनतीवर आपला विश्वास असला पाहिजे. आणि प्रत्येकानं आपापल्या मायबोलीत, आपापल्या भाषेत हे व्हिडिओ नक्कीच बनवा. मी मायबोलीप्रमाणे बनवतो आहे आणि महाराष्ट्रातली माणसा, उभ्या महाराष्ट्रातली बंधू भगिनी सगळी माणसा आजपर्यंत ज्या आमच्या ज्या व्हिडिओ कमेंट आहेत कधीच वाईट कोणा कमेंट केलं नाही.
एक दोन आल्या मित्रांनो, पण असो, त्यांना पण आपण समजूनच घेत आलो आहे आजपर्यंत. तरी मित्रांनो मी आज माफी मागल, कदाचित या काळामध्ये जर कोणाच्या कमेंटला उत्तर आमच्याकडून राहिला असतील तर त्यांची माफी मागल. शक्यतो करून आम्ही कोणाच्या कमेंटला उत्तर देत नाही असं होत नाही, कदाचित चुकून राहत असेल किंवा कोणाविषयी आमच्या तोंडून जर वाईट शब्द गेलाच असेल तरी मी माफी मागवतो. शक्यतो आम्ही कोणाविषयी वाईट बोलत नाही, आपली संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करतो, आपली मायबोलीचा अभिमान जपणे, आपला या निसर्गाचं काही वर्णन, रेसिपी, या सगळे व्हिडिओ मी आतापर्यंत बनवत आलो आहे. ज्या वेळेला सुरुवातीच्या काळात मी या यूट्यूबमध्ये प्रवेश केला ना मित्रांनो, असं कधीच वाटत नव्हता का इथपर्यंत मी येईल. सुरुवात जशी झाली ना का असं वाटतच नव्हतं का आमचं चॅनलही मॉनिटाईज होईल. पण मित्रांनो सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या उपकारांना, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादांना पूर्ण झाल्यात मित्रांनो, आणि अजून पण पुऱ्या होणार आहे ती, कारण भरपूरच सपोर्ट भेटतो आहे. असो, आपल्या मित्रांचा आभार हे मानायच पाहिजे होता, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवला. यापुढं कंटिन्यू आपल्यासाठी निसर्गरम्य रेसिपी काही जे दाखवतो येईल ना नवीन नवीन ते दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे मित्रांनो. असाच सपोर्ट असावा. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता मित्रांनो का आपल्या सगळ्या मित्रपरिवाराचा 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल आभार तर मानायचाच, पण आपल्या जे यूट्यूबर मित्र आहेत ना त्यांच्यासाठी एक प्रेरणा म्हणून का असंच काम करीत राहा, रेग्युलर कंटिन्यू काम करीत राहा मित्रांनो, यश नक्कीच येत आहे. प्रयत्न करिता वाढूचे कण रगडता तेलही गळे या म्हणीप्रमाणे. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.